नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खरपूस असे लाल भोपळ्याचे थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत. हे भोपळ्याचे थालीपीठ खायला एकदम छान खरपूस असे लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी भोपळा घेतलेला आहे. आता भोपळ्याचे तुकडे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आता मोठे मोठे तुकडे करून घेतलेत आणि आता आपल्याला हे खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व भोपळा खिसून झालेला आहे. आता यासाठी आपण एक वाटण तयार करूया. तर त्यासाठी इथे मी 1 इंच आलं, 2 चमचे जिरे, 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतल्यात. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिरची छान अशी वाटून झाली आहे. तर अशा पद्धतीने जाडसरच वाटून घ्यायची. आता आपण भोपळा मोजून घेऊयात. तर इथे 4 वाटी भोपळा भरलेला आहे. तर आता या भोपळ्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. तर इथे मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता यात 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे, अर्धी वाटी तांदळाचे पीठ, पाव वाटी बेसन पीठ आणि आता यामध्ये कांदा चिरून टाकायचा आहे. तर इथे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. एक मोठी वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, 2 चमचे ओवा, 4 चमचे सफेद तीळ. आता यामध्ये मसाले टाकायचे. 2 चमचे धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा सांबार मसाला आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि चवीनुसार मीठ टाकून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही पीठ मळायचं नाही. आता थोडंसं तेल लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता लगेचच याचे थालीपीठ करून घेऊयात. तर एक सुती रुमाल असा पोलपटावर ठेवून घ्यायचा आहे. रुमाल घेताना थोडासा ओला करून घ्यायचा आणि आता यावर थोडंसं पाणी टाकून या मिश्रणाचा एक छोटा गोळा घेऊन यावर थापून घ्यायचा आहे. थापताना थोडासा पाण्याचा हात लावून हे छान असा थापून घ्यायचा.
आणि अशा पद्धतीने थालीपीठ थापताना छान पातळसर थापून घ्यायचं, म्हणजे छान खरपूस भाजले जातात. आणि याला छोटेसे छिद्र पाडून घ्यायचे. आणि तवा गरम झाला की त्यावर तेल सोडून हे थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. आता थालीपीठ टाकल्यानंतर वरून याला पाणी लावायचं, म्हणजे हा रुमाल पटकन निघतो आणि थालीपीठ चिटकून राहत नाही. आणि आता याच्या कडेला थोडंसं तेल लावायचं आहे आणि अशा पद्धतीने सर्व होलांमध्ये तेल सोडायचं आहे, म्हणजे थालीपीठ सर्व बाजूने छान खरपूस भाजलं जातं. आता यावर झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं हे छान असं भाजून घेऊयात. तर इथे 2 मिनटं झालेले आहेत, थालीपीठ छान खरपूस भाजले. आता हे पलटी करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे खरपूस भाजले गेले. तर अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूने थालीपीठ भाजून घ्यायचं. आता तेल लावून दुसऱ्या बाजूने भाजेपर्यंत इकडे लगेचच दुसरे थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे पटापट अशा पद्धतीने थालीपीठं तयार होतात. आणि ते दोन्ही बाजूने थालीपीठ छान खरपूस भाजले. आता काढून घेऊयात. थालीपीठ अशा पद्धतीने एखाद्या जाळीवर काढायचं आणि अशाच पद्धतीने सर्व थालीपीठं करून घ्यायची. मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा हे असे लाल भोपळ्याचे खरपूस पौष्टिक थालीपीठ नक्की करून पहा, सर्वांना नक्की आवडतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही थालीपीठाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.